नमस्कार मित्रांनो, मासिक राशी भविष्य मेष ते मीन राशीला जून हा महिना कसा असेल हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. अवधूत रिसर्चतर्फे आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मासिक राशी भविष्य म्हणजे नेमकं काय असतं? तर मासिक राशी भविष्य आम्हाला पूर्ण महिन्यात येणाऱ्या समस्या, स्वास्थ्य संबंधित समस्या, लाभ, हानी, यात्रा, संपत्ती, परिवार इत्यादीने जोडलेल्या विषयाबद्दल माहिती देते. एखाद्या व्यक्तीला पुढच्या तीस दिवसांची माहिती आधीपासून झाली तर तो येणाऱ्या सर्व वाईट परिस्थितींचा आधीपासून मानसिकदृष्ट्या स्वतःला तयार करेल. सोबतच पूर्ण परिश्रमासोबत जीवनात पुढे जाण्याची आणि आपल्या कार्याला गती देण्याचा प्रयत्न करेल. जून राशी भविष्य आपण मेष ते मीन राशी बघणार आहोत. सुरुवात करूया मेष राशीपासून. मेष राशीला जून महिना कसा जाणार? तर वस्तूंच्या खरेदी विक्रीतून उत्तम नफा मिळू शकतो. राजकीय मित्र आणि नातेवाईकांकडून तुम्हाला मदत मिळू शकते. अधिकाऱ्यांशी मैत्रीपूर्ण संबंध निर्माण करू शकाल. कामाच्या ठिकाणी तुमचा प्रभाव आणि आदर वाढेल. लहान सहलींच्या संधी मिळू शकतात. लोककल्याणाच्या कामामध्ये तुमचा सहभाग व्यक्त करेल. तुमच्या पालकांकडून तुम्हाला अपेक्षित सहकार्य मिळेल. वडिलोपार्जित व्यवसायात तीव्रता येण्याची शक्यता आहे. लग्न इत्यादी शुभ कार्याचे नियोजन केले जाईल. महिन्याचा उत्तरार्ध विशेषतः शुभ राहणार आहे. पहिला आणि तिसरा आठवडा आनंददायी राहील. दुसरी राशी वृषभ. महिन्याची सुरुवात आणि शेवट खूप छान होणार आहे. Panchang सं- संस्थेत काही समस्या असू शकते. तुम्ही उधार दिलेले पैसे तुम्हाला परत मिळू शकतात. जर तुम्ही नवीन नोकरी शोधत असाल तर हा महिना तुमच्यासाठी शुभ परिणाम घेऊन जाईल. हा महिना पैसा आणि स्थावर मालमत्तेच्या बाबतीत विशेषतः शुभ राहील. तुम्ही बहुप्रतीक्षित कृती योजना सुरू करू शकता. पैसे मिळवण्यासाठी हा महिना खूप चांगला आहे. तुमच्या विचार करण्याच्या पद्धतीत सकारात्मक बदल होईल. मुलांना करिअरचे चांगले पर्याय मिळू शकतात. तुमच्या कुशल वर्तनाचा तुम्हाला फायदा होईल. तिसरी राशी मिथुन. <clears throat> महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात आर्थिक कारणामुळे रखडलेल्या प्रकल्पांना गती मिळेल. तुम्ही लोकांमध्ये चर्चेचा विषय राहाल. हो, तुम्ही देवाला खूप समर्पित असू शकता. तुम्ही म्युच्युअल फंड इत्यादींमध्ये मोठी गुंतवणूक देखील करू शकता. व्यवसायात जलद निर्णय घ्यावे लागू शकतात. तुम्हाला मानसिकदृष्ट्या निरोगी वाटेल. तुम्ही पूर्ण समर्पणाने काम कराल आणि तुम्हाला नक्कीच खूप सकारात्मक परिणाम मिळतील. प्रेमविवाह होण्याची शक्यता आहे. तुमच्या प्रियकराला तुमच्या भावना व्यक्त करण्यासाठी हा महिना अत्यंत अनुकूल राहणार आहे. सूर्य आणि मंगळाची राशी बदल्यामुळे उत्पादन क्षेत्राशी संबंधित लोकांना मोठा दिलासा मिळेल. कर्क राशी, वैवाहिक जीवनात आनंद राहील. या महिन्यात तुम्हाला शेतीच्या कामासाठी चांगले पैसे मिळू शकतात. राजकीय पक्षातील लोकांचे वर्चस्व वाढेल. तुम्हाला लेखनाच्या कामात विशेष रस असू शकतो. तुमच्या पालकांना तुमचा अभिमान वाटेल. बहुराष्ट्रीय कंपन्यांकडून तुम्हाला नोकरीच्या ऑफर मिळू शकतात. महिन्यांपासून प्रलंबित असलेले व्यावसायिक व्यवहार या महिन्यात पूर्ण होऊ शकतात. कामाच्या ठिकाणी तुमची खास छाप सोडण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. कठीण काळात लोकांना मदत केल्याने तुमचा सामाजिक दर्जा वाढेल.
जर तुम्ही सरकारशी संबंधित असाल तर महिन्याचा उत्तरार्ध तुमच्यासाठी भाग्यवान असेल. महिन्याचा शेवटचा आठवडा खूप शुभ राहील. पाचवी रास सिंहराशी. या महिन्यात तुम्ही तुमच्या प्रिय व्यक्तीला तुमच्या भावना व्यक्त करू शकता. कुटुंबात खूप चांगला समन्वय राहील. अविवाहित लोकांना लग्नाचे अनेक प्रस्ताव येतील. रोजगारबाबतचा प्रश्न सुटेल. वैद्यकीय आणि औषध निर्माण शास्त्राशी संबंधित कामातून तुम्हाला मोठे फायदे होऊ शकतात. अभिनय, संगीत इत्यादी ललित कलांमध्ये प्रगती करण्याचा उत्तम संधी तुम्हाला मिळतील. कौटुंबिक वाद सोडविण्याची प्रवृत्ती असेल. तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करू शकता. चैनीच्या वस्तू खरेदी करा. जर तुम्ही नवीन स्टार्टअप सुरू करण्यासाठी गुंतवणूकदार शोधत असाल तर तुम्हाला यश मिळेल. हा महिन्याचा दुसरा आणि चौथा आठवडा खूप शुभ राहील. सहावी रास.